अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष मुंबई महापालिका किंवा अन्य महापालिका निवडणुका महाविकास आघाडी म्हणून लढेल की मनसेशी युती करण्यामध्ये पक्षाला स्वारस्य आहे?
याचं तुम्हाला उत्तर माननीय uddhav thackeray लवकरच देतील. शिवसेना पक्षप्रमुख माननीय uddhav thackeray हे या विषयावरती तुमच्या मनातल्या सगळ्या शंकांचं निरसन करतील. महाराष्ट्रामध्ये आजही महाविकास आघाडी एकत्रित काम करते, पण आम्ही हा स्थानिक स्वराज्य संस्थांचा विषय असल्यामुळे स्थानिक लेवलला आमच्या कार्यकर्त्यांच्या काय भावना आहेत, कोणाबरोबर जायला पाहिजे, कुठे काँग्रेसबरोबर जावं असं वाटतंय, कुठे राष्ट्रवादी बरोबर भूमिका असावी असं वाटतंय, मुंबईमध्ये वेगळा निर्णय काही लोकांना घ्यावा असं वाटतंय. तर या सगळ्या संदर्भात पूर्ण आमचं काम विचार आणि भूमिका ठरल्यावर लवकरच, आता आता कुठे प्रभाग समित्यां रचना सुरू आहे, त्याच्या आधी सगळं होऊन जाईल.
नाही, पण प्रायोरिटी ही मनसे असू शकते का?
जिस तरीके से
तुम्ही पक्षाचे नेते आहात.
मी मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की माननीय शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray हे आपल्या प्रश्नांना लवकरच उत्तरं देतील आणि अगदी सविस्तर, भक्कम आणि परखड आपल्या मनातले सगळे प्रश्न जे आहेत हे त्यांच्यापर्यंत पोचलेले आहेत आणि त्यांनी उत्तराची तयारी केलेली आहे.
सर, विधानसभा चुनाव में जिस तरीके से देखा।